नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजचा आपला व्हिडिओ असणार आहे, आपण ज्या मागच्या व्हिडिओजमध्ये जे काय ट्रान्झॅक्शन्स केले एक्सपेन्स आणि इन्कमचे FB50 मध्ये आणि आपण केलं F-02 मध्ये ट्रान्झॅक्शन केलं. सो आता आपल्याला त्या एंट्री डिस्प्ले करायच्या, त्या एंट्री बघायच्या आहेत की कुठे आहेत, त्या बघण्यासाठी कुठं जावं लागेल आपल्याला SAP मध्ये. ठीक आहे. सो एक्सेलमध्ये इथे आहे, हे दिलेलं आहे DISPLAY ENTRY FB03 हा टी कोड आहे, बट त्याच्यामध्ये फक्त FB03 नाही आहे. ठीक आहे, आपण हे तर डिस्प्ले नॉर्मल ट्रान्झॅक्शन, मग जेवढे काही ट्रान्झॅक्शन असतील तुमचे, मग सो ते वेंडरशी रिलेटेड असू दे, कस्टमरशी रिलेटेड असू दे, किंवा अजून तुम्ही अदर कोणते ट्रान्झॅक्शन्स केले असेल, ते जर सगळे ट्रान्झॅक्शन आपल्याला बघायचे असेल तर FB03 मध्ये आपण जातो. ठीक आहे, त्याचा पाथ असणार आहे SAP Easy Access, SAP menu list, accounting, financial accounting, general ledger, then document, then FB03 display करून. ठीक आहे, सो आपण हे सगळं आता आपण सिस्टमवरती बघूया स्टेप बाय स्टेप. सो मी SAP open केलाय. ठीक आहे, ही आली आपली easy access screen. So first SAP menu, accounting, financial accounting, general ledger. General लेजरमध्ये आपण काल केलं डॉक्युमेंट एंट्री, बरोबर आहे. इथे डॉक्युमेंट एंट्री केली आपण FB50 मध्ये आणि F-02 मध्ये. ठीक आहे, सो आता मला डॉक्युमेंट डिस्प्ले करायचा, डॉक्युमेंट चेक करायचे. सो इथे सेकंड आहे डॉक्युमेंट, डॉक्युमेंट एंट्रीच्या खाली डॉक्युमेंट करून आहे. सो डॉक्युमेंट लिस्ट ओपन करायचे, त्याच्यामध्ये थर्ड वाला आहे FB03, FB03 display. ठीक आहे, इथे मेन्शन आहे FB03 display. So त्याच्यावरती डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं स्क्रीन तुमच्या समोर विजिबल होणार आहे. ठीक आहे, सो इथे फर्स्ट तुमचा कंपनी कोड तुम्हाला टाईप करायचा. सो TATS आपला कंपनी कोड आहे. ठीक आहे, फिस्कल इयर टाकलं नाही टाकलं तरी चालेल. जर पर्टिक्युलर तुम्हाला एखादा सिंगल डॉक्युमेंट बघायचा असेल, आता टोटल 1 to 10 me entries केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, सो मला पर्टिक्युलर डॉक्युमेंट बघायचं असेल तर मी इथे तर डॉक्युमेंटचा नंबर टाकला की मला ते डॉक्युमेंट डिस्प्ले होईल. बट आता सध्या मी नंबर नाही टाकत आहे, आपण ही प्रोसेस पण करून बघू. सध्या पूर्ण लिस्ट मला बघायची. ठीक आहे, सो TATS टाकला, फिस्कल इयर टाकलं नाही टाकलं तरी चालेल. जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकूया आपण 2025. ठीक आहे, मी फिस्कल इयर पण ऍड केलं. त्याच्यानंतर इथे दिसतं तुम्हाला डॉक्युमेंट लिस्ट, इथे डॉक्युमेंट लिस्टवर क्लिक करायचं आहे, नाही तर प्रेस एंटर करू शकता. ठीक आहे, सो डॉक्युमेंट लिस्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अजून एक स्क्रीन येते. सो इथे तो आपल्याला फिलअप करायला बोलतोय.
आता इथे फर्स्ट कंपनी कोड दिलाय TATS, document number म्हणजे 1 to 12, 1 to 10 आहे टोटल, बरोबर आहे. सो 1 to 10 मी इथे टाकू शकतो, ठीक आहे, वेगवेगळे. आणि इथे फिस्कल इयर पण ऍड करू शकतो, बट फिस्कल इयरची गरज नाही आपल्याला, असंच भेटून जाईल. त्याच्यानंतर अजून पण आहे सर्च करायला डॉक्युमेंट टाईप. मी बोललो ना तुम्हाला कस्टमरशी रिलेटेड असेल, वेंडरशी रिलेटेड असेल किंवा असे जनरल एंट्रीज जे आपण केल्या आहेत ज्याला डॉक्युमेंट टाईप आहे SA, ठीक आहे. सो वेंडर आणि कस्टमरशी रिलेटेड तो सध्या आपण केलेला नाही आहे, बरोबर आहे. आपण SA document type use केलेला आहे, ठीक आहे. सो बाय डिफॉल्ट नाही जरी टाकलं तरी SA ची सगळी लिस्ट आपल्याला भेटेल. पोस्टिंग डेट, डेट वाईज जर तुम्हाला चेक करायची आहे, समजा आपण ऑक्टोबर मंथच्या डेटच्या सगळ्या एंट्री केल्या, मला समजा 1 ते 15 तारखेपर्यंतच्या बघायच्या आहेत, सो 1 ते 15 तारीख मी इथे टाकणार, इथे फर्स्ट, इथून 15, बरोबर आहे. असं आपण चेक करू शकतो. एंट्री डेट आपण चेक करू शकतो, ठीक आहे. रेफरन्स नंबर जो आपण इनव्हॉइसच्या टायमाला दिलाय त्या रेफरन्स इनव्हॉइसनी पण आपण चेक करू शकतो, जो रेफरन्स नंबर टाकलाय मग त्या रेफरन्सचाच तुम्हाला इथे तो शो करेल, ठीक आहे. सो फर्स्ट आपण काहीच नाही करणार आहे. आता कंपनी कोड टाकलेला आहे, इथे लिडिंग लेजर, हे सगळ्या गोष्टी नंतर कळेल काय आहे टॉपिक वाईज, ठीक आहे. मी जस्ट इथे दिसतंय तुम्हाला clock icon, execute, click on execute. Execute केल्यानंतर तुम्हाला असं खाली येल्लोवाला, येल्लो कलरमध्ये असा पॉपअप येतो. सो त्याला इग्नोर करा, प्रेस एंटर, प्रेस एंटर. हे बघा टोटल मी बोललो ना 10 एंट्रीज मी केल्या आहे. सो इथे 10 एंट्री विजिबल झालेल्या आहेत, ठीक आहे. सो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आहे. इथे बघा डॉक्युमेंट टाईप दिलाय, इथे डॉक्युमेंट डेट दिलेली आहे आणि पोस्टिंग डेट दिलेली आहे बघा, ठीक आहे. 1 तारखेला केलेली आहे, 2 तारखेला केलेली आहे. इथे डॉक्युमेंट डेट माझी 15 तारीख आहे, बट मी पोस्टिंग म्हणजे ERP मध्ये मी एंट्री 28 तारखेला केलेली आहे, ठीक आहे. हे बघा इथे पण सेम आहे, इथे पण सेम, इथे पण सेम, इथे 21 तारखेची डॉक्युमेंट डेट आहे, बट मी एंट्री 28 तारखेला केलेली आहे, ठीक आहे. सो असं बघा डिफरंट डिफरंट डेट वाईज आपण केलेलं आहे, ठीक आहे. आता जर तुम्हाला इथे जागेवर जर एखादं डॉक्युमेंट ओपन करून बघायचं असेल तर ही जी रो आहे पूर्ण, हे दिसतंय, इथे कोणत्या पण हे जे कॉलम्स आहेत टाईप, डॉक्युमेंट डेट, इथे कुठेही डबल क्लिक करा, ती एंट्री तुमच्या समोर इथे ओपन होणार आहे. हे बघा ही एंट्री तुमच्या समोर इथे ओपन झालेली आहे, ठीक आहे. आता ही एंट्री ओपन झाली, ही एंट्री व्ह्यू मध्ये ओपन झालेली आहे, ठीक आहे. SAP मध्ये आपण जेव्हा डॉक्युमेंट चेक करतो, व्ह्यू करतो, तेव्हा एक तर जनरल लेजर व्ह्यू आपण बघू शकतो किंवा एंट्री व्ह्यू करू शकतो, म्हणजे GL view बघू शकतो आणि एंट्री व्ह्यू बघू शकतो. सो इथे दिसतं तुम्हाला option general ledger view. So click केलं, सो हे असं जनरल लेजर व्ह्यू, हे आयटम 1, 40, 50, ठीक आहे. इथे अकाउंट नंबर, रेंट, ठीक आहे, INR दिसतं तुम्हाला. हे अशा पद्धतीने पूर्ण व्ह्यू होतो. इथे आपलं डॉक्युमेंट 1 आहे, इथे कंपनी कोड आहे, हा आपला हेडर डेटा झाला, मी मागे पण सांगितलं आपला हेडर डेटा झाला. पिरियड कोणता आहे तर 7, पिरियड मंथ, कोणत्या मंथमध्ये मी ती एंट्री पास आउट केलेली आहे, ठीक आहे, म्हणजे एंट्री पोस्ट केलेली आहे, 1 तारखेला मी पोस्ट केलेली आहे, माझा रेफरन्स नंबर आहे, करन्सी आहे, ठीक आहे, क्लिअर झालं. सो अशा पद्धतीने आता मी वापस एंट्री व्ह्यूवर क्लिक केलं, सो ही एंट्री व्ह्यू झालं, बरोबर आहे, ठीक आहे. अशा दोन मेथडनी मी इथे डिस्प्ले करू शकतो माझी एंट्री, ठीक आहे. मी सिंगल बॅकवरती क्लिक करतोय, बॅकला जायला शॉर्टकट की F3 आहे, ठीक आहे. कोणतीही एंट्री बघा, मी कुठेही डबल क्लिक करतो, समजा या डेटवर मी डबल क्लिक केलं, सो ती डेटची माझी एंट्री इथे समोर ओपन झाली. बघा ही आहे repair and maintenance account debit to cash, इथे पोस्टिंग की आहे 50 आहे, बरोबर आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण डिस्प्ले करू शकतो एंट्रीज, ठीक आहे, क्लिअर आहे. आता इथे मी सांगतो होतं 1 to 10 माझ्याकडे डॉक्युमेंट नंबर आहे, बरोबर आहे. सो कंपनी कोड टाकलाय, मला बघायचं आहे आता 1 to 6 मला बघायचं 6, ठीक आहे. 1 to 6 मी टाकलं, एक्झिक्यूट करायचं आहे इथे, एक्झिक्यूट बघा 1 to 6 आलं, ठीक आहे. सेम पुन्हा डबल क्लिक करून तुम्ही एखादी एंट्री तुमची ओपन करू शकता, बरोबर आहे, ठीक आहे. बॅक आलो, समजा मला आता 1 to 6 नाही बघायचं आहे, मला मधल्या मधल्या नंबरच्याच डॉक्युमेंट नंबर चेक करायचो. सो त्या टायमाला मी काय करू शकतो, तो त्या टायमाला मला ह्या बॉक्स दिसतो तुम्हाला इथे ॲरो टाईपमध्ये येलो, जस्ट क्लिक करा त्याच्यावरती. सो इथे ते ज्या ज्या डॉक्युमेंट नंबर तुम्हाला बघायचे ना, मला समजा इथे 2 बघायचा आहे, त्याच्यानंतर मला 4 बघायचा आहे, त्याच्यानंतर मला 7 बघायचा आहे, त्याच्यानंतर मला डायरेक्ट 9 बघायचा आहे. सो 1 2 3 4 डॉक्युमेंट्स मी डिस्प्ले होणार आहे, एक 2 नंबरचा होईल, म्हणजे 1 to 10 माझे डॉक्युमेंट नंबर पडलेले आहेत. सो त्याच्यामध्ये मला 2 नंबरचा, 4 नंबरचा, 7 नंबरचा आणि 9 नंबरचा मला बघायचा आहे. सो मी इथे एक्झिक्यूट ऑप्शन दिसतंय, ओके, जस्ट क्लिक करा, ठीक आहे. त्याच्यानंतर इथे काही डिस्प्ले होतं, इथे 2 नंबर डिस्प्ले होता, इग्नोर करा, काही प्रॉब्लेम नाही. जस्ट एक्झिक्यूट करा, ऑटोमॅटिकली सिस्टम दाखवणार तुम्हाला. बघा हे बघा, आपण कोणते कोणते सिलेक्ट केलं तर 2 नंबर, 4 नंबर, 7 नंबर आणि 9 नंबर दिसले. सो मी असं पण सेग्रिगेट करून चेक करू शकतो. एक तर मी कंटिन्युअस नंबरमध्ये पण बघू शकतो किंवा मला जे डॉक्युमेंट नंबर बघायचे आहेत त्या डॉक्युमेंट नंबरची पण मी चेक करू शकतो, ठीक आहे. सो एस्केप केलं, ठीक आहे, हे झालं, हे रिमूव्ह करतोय मी.
हे जे आहे ते इथून रिमूव्ह करून टाका, नाहीतर ते सारखं सारखं येत राहील. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर आता इथे डॉक्युमेंट टाईप बघा, SA तर आहे ऑलरेडी, सो SAच्या सगळ्या एंट्री दिसतील. समजा इथे पोस्टिंग डेट टाकतो मी, डेट टाकतो 010, सॉरी 10 2025. ठीक आहे, टिल मला बघायचं आहे 15/10/2025. मला या डेटच्या आतमधल्याच एंट्रीज बघायच्या आहेत. पोस्टिंग डेट म्हणजे पोस्टिंग डेट ज्या डेटला मी पोस्ट केलं आहे. सो एक्झिक्यूट करा. ठीक आहे, हे बघा डेट बघा, 1 ते 15 तारखेच्या आतमधल्याच एंट्री तुम्हाला शो करणार. ठीक आहे, सो डेट वाईज पण आपण बघू शकतो एंट्री. ठीक आहे, बघा किती युजफुल आहे आपल्याला SAP. आता रेफरन्स नंबर, आता मी हे डेट इथून रिमूव्ह करतो. तुम्हाला पर्टिक्युलर एका डेटची बघायची असेल तर तुम्ही तसं पण डेट टाकून बघू शकता. ठीक आहे, सो म्हणजे तुम्हाला चेक करायचं असेल खूप सारं तुमच्या 100 तुम्ही एंट्रीज केल्या असतील तर कसं चेक करणार. सो अशा पद्धतीने आपण यूज करू शकतो. समजा रेफरन्स नंबर टाकू शकतो मी. आता रेफरन्स नंबर समजा 1234 नावाचा रेफरन्स नंबर आहे का बघूया आपण. एक्झिक्यूट करूया. हे बघा आहे. ठीक आहे, बघा इथे डिस्प्ले नाही होते कारण मी ते एंट्री करताना केलेलं आहे. मी डबल क्लिक करतो, एंट्री ओपन करून दाखवतो. बघा माझा रेफरन्स नंबर दिसतोय तुम्हाला इथे 1234. सो मी रेफरन्स नंबरनी सुद्धा माझी एंट्री मी फाइंड करू शकतो, बरोबर आहे. आता तर इथे 10 एंट्रीज होत्या म्हणून आपण ठीक आहे नॉर्मल टाकतोय, बट काय काय टायमाला कसं 100 एंट्रीज असतील तर त्या 100 एंट्रीजमध्ये तुम्हाला शोधणं पॉसिबल होणार नाही. सो फाइंड कसं करायचं, इथे ऑप्शन्स आपल्याला आहेत. ठीक आहे, क्लिअर झालं एवढा. ठीक आहे, सो ही एक मेथड आहे डिस्प्ले करण्यासाठी. त्याच्यानंतर आता सेकंड मेथड आपण बघणार आहोत. आता याच्यामध्ये अजून पण ऑप्शन आहे डॉक्युमेंटमध्ये, FB02 आहे चेंज. ठीक आहे, त्याच्यानंतर FB04 आहे डिस्प्ले चेंजेस. ठीक आहे, FB03L आहे display in general ledger view. ठीक आहे, सो हे सगळे आपण ऑप्शन डिस्प्लेसाठी. आता FB02 म्हणजे चेंजेस करण्यासाठी आहे, बरोबर. आणि FB09 पण सेमच आहे, दोन्ही पण मेथड तुम्ही यूज करू शकता, जिथून सिंगल सिंगल लाईन आयटम आपण चेंजेस करू शकतो. फॉर एक्झाम्पल FB02 वरती मी डबल क्लिक करतो. समजा माझी 4 नंबरचा जो आहे ट्रान्झॅक्शन तो मी घेतो इथे डॉक्युमेंट लिस्टवर मी क्लिक केलाय. ठीक आहे, एक्झिक्यूट करतो. इथे पण वापस पाहिजे तर 4 नंबर टाकतो, एक्झिक्यूट केलं. ठीक आहे, याला मी डबल क्लिक करतो, ओपन करतो. हे असं तुम्हाला लाईन आयटम वाईज दाखवेल. ठीक आहे, सो इथे डबल क्लिक करा, काही एखादं टेक्स्ट तुम्ही ते ऍड करा. फॉर एक्झाम्पल व्हॅल्यू डेट घेतो, बघूया मी व्हॅल्यू डेट समजा मला माझी तारीख किती होती. ठीक आहे, मी इथे टेक्स्ट चेंज करतो.
Bill paid via bank transaction. ठीक आहे, पहिलं होतं नॉर्मल बिल पेड. ठीक आहे, मी जस्ट प्रेस एंटर करून सेव्ह करतोय. ठीक आहे, हा लाईन आयटम सेव्ह केला. ठीक आहे, आता मी बॅक आलो. आता मी जे चेंजेस केलेत ना या एंट्रीमध्ये, तुम्ही असं टेक्स्ट चेंज करू शकता, सगळ्या गोष्टी नाही चेंज होणार. ठीक आहे, कॅन्सल केला, बॅक आलो. इथे FB04 आहे display changes, FB04 display changes, याच्यावर डबल क्लिक करा. बघा 4 नंबरचा चेंजेस केलेत ना, तर त्यांनी इथे दाखवलंय. जस्ट प्रेस एंटर करा, काही नका करू. हे बघा चेंज ऑन टेक्स्ट चेंज. आता इथे डबल क्लिक करा, त्याच्यावर बघा इथे काय काय चेंजेस केले ना. चेंज ऑन कोणत्या तारखेला, आजच्या डेटला. ठीक आहे, बरोबर आहे, आजच्या तारखेला चेंजेस केलेत. आता टेक्निकल नेम बॅक या, थोडंसं टेक्स्ट चेंज केला इथे दाखवतोय. सो डबल क्लिक करा त्या टेक्स्टवर. बघा ओल्ड मध्ये काय होतं, बिल पेड होतं, बरोबर आहे. ओल्ड मध्ये बिल पेड होतं आणि न्यू टेक्स्ट काय टाईप केलेला आहे, कोणती फील्ड चेंज केली ते पण इथे दाखवले. टेक्स्ट फील्ड मध्ये चेंजेस केलेले आहेत. ठीक आहे, कोणत्या डेटला, या डेटला, bill paid via bank transaction. आणि पहिलं जे लिहिलेलं होतं ते बिल पेड लिहिलेलं होतं. सो अशा पद्धतीने पण आपण चेंजेस करू शकतो. ठीक आहे, आणि तिथे चेंज ऑन म्हणजे इथे तुम्हाला टाइम वगैरे पुरं दिलं जाणार, कोणत्या टायमिंगला कोणत्या डेटला चेंजेस केलेत.
जाऊ द्या, ते टाकायला.
ठीक आहे, सिंगल बॅक करा. बॅक झालं त्याच्यानंतर आता अजून एक मेथड आहे जो डिस्प्ले करू शकतो, GL wise आपण चेक करू शकतो. ठीक आहे, सो मी हे मिनिमाइज करतोय. त्याच्याच खाली मध्ये अकाउंट करून ऑप्शन आहे. पाथ आपण मी एकदा रिपीट करतो, SAP menu list, accounting, financial accounting, general ledger, general लेजरमध्ये account, अकाउंटमध्ये आहे FBL3N, FBL3N. ठीक आहे, डबल क्लिक करा त्याच्यावर. इथे GL number घ्यायचा. आता माझ्याकडे बघा कॅश आणि बँकचा GL आहे, बरोबर आहे. सो मला कॅशच्या सगळ्या एंट्रीज बघायच्या आहेत किंवा बँकने झालेल्या सगळ्या एंट्रीज बघायच्या आहेत. सो तो GL number इथे ऍड करायचा आणि खाली आपला कंपनी कोड, इथे TATS मी ऑलरेडी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे open item, clear item, all item पण ऑप्शन्स आहेत, ते आपण पुढे मी तुम्हाला रिटर्न दाखवेल त्याचा ऑप्शन का. ओपन आयटम म्हणजे ज्यांचं पेमेंट करायचं बाकी असेल ते GL इथे तुम्हाला शो करतील. क्लिअर आयटम म्हणजे जे क्लिअर्ड आहेत, जे GL account clear आहे. ऑल आयटम म्हणजे जे बॅलन्स पण आहेत आणि क्लिअर पण आहेत, सगळे दाखवतील. सो इथे पण डेट वगैरे ते तुम्हाला ऑप्शन पुढे मी डिस्प्ले करणार आहे. आता आपण नॉर्मल जनरल एंट्रीजच्या हिशोबाने बघतोय. सो मी इथे सर्च करतोय इथे चार्ट ऑफ अकाउंट ऍड करायचा आहे. TATS आपला चार्ट ऑफ अकाउंट आहे. ओके केलं. सो इथे आपल्याला GLs येतील. सो पर्टिक्युलर कोणत्या GLची तुम्हाला एंट्री शो करायची आहे, मला कॅश इन हँडचे बघायचे, जे मी कॅशनी ट्रान्झॅक्शन्स केलेत ना ते मला बघायचे. सो इथे मी कॅश ऍड केलेली आहे, कॅशचं GL number range add केलं. इथे एक्झिक्यूट ऑप्शन आहे आपल्याला. सो मी इथे एक्झिक्यूटवर क्लिक केलं. एक्झिक्यूटवर क्लिक केल्यानंतर हे बघा टोटल बघा दाखवतोय, जे मी कॅशनी पेड केलेत किंवा रिसीव्ह केले, हे मायनस म्हणजे पेड झालेले आहेत, म्हणजे एक्सपेन्स आहेत. आणि जिथे मायनसचं सिम्बॉल नाही आहे तिथे समजा हे इन्कम आहे, बरोबर आहे. सो टोटल माझ्याकडे किती आता 2300 आहे, बरोबर आहे. ठीक आहे. 10,000 पेड केलंय, 2500 पेड केलंय, 5200 पेड केलंय, 15,000 मी रिसीव्ह केले आणि 5000 मी रिसीव्ह केले. सो टोटल माझ्याकडे किती आहे, 2300 कॅश अवेलेबल आहे, म्हणजे ओपनिंग बॅलन्स माझं, बरोबर आहे. ठीक आहे, क्लिअर आहे. हे अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या एंट्रीज बघा इथे पण दिलंय, बिझनेस एरिया दिसतोय तुम्हाला. आपण बिझनेस एरिया असो GL wise टाकल्यावर बिझनेस एरिया पण शो झालाय, TAM1, TAN1, TAM1. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि इथे एंट्रीज आहे, डॉक्युमेंट 13569, डॉक्युमेंट नंबर पण दिले तिकडे आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे. आणि इथे टेक्स्ट आपण टाईप केलेलं बघा, प्रत्येक टायमाला टेक्स्ट टाईप केलं ते पण इथे शो करतंय. सो अशा इन डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी इथे आपल्याला भेटतात. सो तुम्हाला इथे पण जर एंट्री एखादी ओपन करून बघायची असेल तर करू शकता. याच्यावर डबल क्लिक करा कोणत्याही एंट्रीवरती. सो ही एंट्री अशा पद्धतीने ओपन होते. ठीक आहे. सो डॉक्युमेंट किंवा तुम्हाला अजून वेगळ्या पद्धतीने डॉक्युमेंट अकाउंटिंग डॉक्युमेंटवर क्लिक करा, ती एंट्री अशा पद्धतीने ओपन होईल बघा. ठीक आहे, एंट्री व्ह्यू मध्ये तर बघू शकता तुम्ही स्टेशनरी एक्सपेन्स हे 2005 2500 जे पेड केले ते कसले कॅशनी पेड केले, पण 2000 स्टेशनरी एक्सपेन्स आपण पेड केलेला आहे. सो अशा पद्धतीने पण आपण चेक करू शकतो. ठीक आहे, GL line item wise पण आपण चेक करू शकतो. त्याला टी कोड आहे FBL3N, FBL3N. ठीक आहे, क्लिअर आहे. सो हे तुम्हाला एंट्री मी डिस्प्ले केले जे आपण ट्रान्झॅक्शन केले प्रिव्हियस व्हिडिओमध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण बघू शकतो. I hope so हा व्हिडिओ तुम्हाला खूप युजफुल होऊ शकतो, युजफुल होईल. प्लीज स्टार्ट टू एंड पूर्ण व्हिडिओ बघा, सगळ्या गोष्टी कळतील तुम्हाला त्याच्यामध्ये. ठीक आहे, thank you so much guys. असंच थोडंसं लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा आणि आपल्या मराठी चॅनेलला थोडंसं ग्रोथसाठी हेल्प करा, आपल्या मित्रांना पण शेअर करा. ठीक आहे, thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.